नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर अर्जुन वज्र आपल्या Yashwant dairy farm YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की कमी म्हणजे कमी भांडवलामध्ये किंवा कमी पैशामध्ये आपण व्यवसाय कसा चालू करावा किंवा माझा व्यवसाय कसा चालू होईल. माझ्याकडे पैसे नाहीत किंवा माझ्याकडे ठराविक मोजकं पैसे आहेत तरीही मला व्यवसायाकडे यायचं आहे किंवा मी बिगिनर आहे, व्यवसाय नवीन आहे, पण व्यवसाय मला मी हळूहळू चालू करायचा आहे किंवा एकदम म्हणजे मी सुरुवात मोठी होत नाही माझी. तर माझ्याकडे मग सुरुवात मोठी होत नाही तर व्यवसायच कसा करू मी, किंवा मग भरपूर अडचणी असते की व्यवसाय यायला मला पैसाच नाही, पण थोडाफारसा तरी पैसा आहे. किंवा म्हणजे एक जसं बाबा एक म्हशीपासून चालू करेन किंवा एक गायपासून दोन गायपासून चालू करेन. तर मग ह्यामध्ये माझं असं म्हणणं आहे की तरुणांनी थोडं थांबावं. थोडं थांबावं म्हणजे कसं, आठ नऊ महिन्याच्या आपल्याला एक काळ घ्यावा की आठ नऊ महिन्यात मी दूध चालू करेन किंवा मी आठ नऊ महिन्यात माझं डेअरी चालू करेन, माझा गोठा चालू करेन. तर गोठात मग त्या भांडवलाच मी काय करू, तर त्या भांडवलाच मी तुम्हाला सांगणार आहे की त्या भांडवलाचा आपण कसा वापर करू शकतो. आज जर तुम्ही मार्केट रेट बघितला एका चांगल्या मुरा रेडीचा, किंवा तुम्ही जापर बघत असाल जापर बघा, जापरचं मला काय माहीत नाही, मला मुराज थोडं माहीत असलं मी तुम्हाला मुराचा रेट सांगतो. मुराचा रेट साधारणतः जे गाभण लेवलच्या रेट आहेत किंवा एक दोन महिन्याच्या गाभ आहेत त्या, दोन तीन महिन्याच्या गाभ आहेत त्या, अशा रेड्या तुम्हाला भेटतील चाळीस ते पंचेचाळीस हजारामध्ये. तर तुमच्याकडे समजा दोन लाख भांडवल आहे तर तुम्ही पाच घेऊ शकता. पाच घेतल्या तुम्ही तर पाच घेतल्या तर पाच रेड्यांचा तुम्हाला साधारणतः हिट लेवलच्या किंवा गाभण लेवलच्या रेड्या असल्यामुळे तुमचा त्यांना सांभाळण्याचा काळ आहे नऊ ते दहा महिना. नऊ ते दहा महिन्याचे तुम्हाला याच्या मापाला किंवा म्हणजे ते तुम्हाला दूध द्यायच्या लेवलला येतेल्या. तर तुमचं भांडवल किती लागणार आहे त्याला, एक साधारण तुम्हाला पाच म्हशी जरी करायच्या असल्या तर तुम्ही त्या अगोदर दोन लाखामध्ये तुम्हाला दोन ते अडीच लाखाच्या आसपास तुम्हाला पाच रेड्या भेटून जातेल्या, टॉप क्वालिटी एकदम ब्रिडिंग लेवलच्या. त्यामुळे तुमचं तर भांडवल वाचणार. जर तुम्हाला सहा सात लाख रुपये भांडवल लागणार होतं म्हशी पाळण्यासाठी तर तुम्हाला भांडवल कमी लागलं. तुम्हाला फक्त वेट करायला लागणार आहे की दहा महिने मला वेट करायला लागणार आहे, दहा महिन्यानंतर माझं दूध चालू होणार आहे. बाबा तुम्हाला दूध नाही काढायचं किंवा तुम्ही नोकरी करता, दूध काढाय कोण नाही, घरी सांभाळाय कोण नाही, किंवा दूध काढण्यासाठी भैया नाही, बाहेर ठेवू शकत नाही, तरी मग तुम्ही त्या हिट लेवलच्या किंवा गाभांच्या रेड्या जी घेतलेल्या होत्या ते तुम्ही त्या लेवलला विकू शकता. साधारणतः तुमची रेडी एक लाखाला तरी विकू शकते, एक नव्वद हजार ते एक लाख किंवा एक सव्वा लाख, जशी तुमची क्वालिटी तुम्ही घेताल तसं. आता तुम्ही म्हणाल मग ह्यामध्ये सांभाळण्यासाठी खर्च आला किंवा काय झालं, तर तुम्हाला साधारणतः तुम्ही विचार करा की तुम्हाला नऊ दहा महिने सांभाळायला किती चारा लागणार. पशुखाद्य तर तुम्हाला जास्त लागणार नाही, तुमचा चारा घरचा असेल, पूर्ण चारा जरी विकायचा धरला पंचवीस ते तीस हजाराचा चारा होईल. तुमची रेडी झाली तुम्ही धरलेली किती किंवा तुम्ही घेतलेली चाळीस पंचेचाळीस हजारला, ही पंचवीस हजार खर्च झाला, किती झालं सत्तर हजार, सत्तर ते पंच्याहत्तर. तुमची रेडी किती झाली साधारणतः एक लाखाच्या आसपास. तर तुम्हाला फायदा किती आहे यातनं, पंचवीस ते तीस हजार. असे तुम्ही रेड्या किती घेतल्या, पाच.
तर पाच रेड्यांचं किती झालं? सव्वा लाख. तर तुम्हाला ते भांडवल तयार झालं की बाबा दोन लाख प्लस ती. त्यामुळं तुम्ही ही विचार केला पाहिजे. गायमध्ये तसंच आहे, गाय कालवडीमध्ये पण तसंच आहे. बाजार लेवलला मी आमच्या बाजार सांगोलच्या बाजारला गेलो तसं तेव्हा त्यात आता रेंज कशी चालू आहे हिट लेवलला, म्हणजे नऊ दहा महिन्याची कालवड किंवा अकरा महिन्याची कालवड, माझा आलेली कालवड, ह्यांची साधारणतः किंमत चालू आहे बाबा पंचवीस ते तीस हजार, वीस हजार या आसपास तुम्हाला चांगल्या टॉप लेवलची कालवड भेटून जाईल. तीच जर तुम्ही नऊ दहा महिने किंवा अकरा महिने सांभाळली तर तुमची तीच होईल बाबा ऐंशी हजार ते एक लाखापर्यंत त्याची किंमत होईल. वा तुम्ही तसे जर बाबा दहा दोन दोन अडीच लाखात किंवा तीन लाखात ती दहा कालवडी घेतल्या तर तुमच्या दहा गाया तयार होतील, तर तुमचा गोठा चालू होईल नवीन. आणि जर तुम्हाला सांभाळायचे नाही ते किंवा दूध काढायचं नाही तरी विकू शकता. आणि तुम्हाला तर मी खर्च सांगितलेला आहे किंवा तुम्हाला चाऱ्यासाठी नऊ दहा महिन्याचा किंवा एका वर्षाचा खर्च पंचवीस ते तीस हजार दरम्यान तुम्हाला खर्च येणार आहे. पर कालवड किंवा पर रेडी मागं तुम्हाला पंचवीस ते तीस हजार प्रॉफिट हे नक्की आहे. जर तुम्ही बाजारामधनं परचेस करून किंवा एखाद्या गोट्यावरनं जर परचेस केलं रेड्या कालवडी तरी तुम्हाला तेवढं भांडवल राहणार आहे. त्यामुळं गोट्याची सुरुवात मोठी होत नाही, तरी पण थोडंफारसं भांडवल आहे, तरी पण मला गोटा चालू करायचा आहे तर तुम्ही ह्या लेवलपासनं कालवडीपासनं जसे म्हणजे ते एक आहे ना बाबा आजची कालवड उद्याची गाय, आजची रेडी उद्याची म्हस, ह्या दृष्टिकोन किंवा हे डोक्यात घेऊन तुम्ही चालू करू शकता. जर तुम्हाला दूध नाही काढायचं तुम्ही ती विकू पण शकता. आणि ह्यासाठी तुम्हाला एकदम कमी मनुष्यबळ लागणार आहे. जसं बाबा म्हशीमध्ये किंवा गायमध्ये जेवढं लागतं तसं बाबा त्याचा धारा काढणं, आणि ह्यामध्ये मेडिकल खर्च कमी आहे. ह्यामध्ये मेडिकल खर्च अजिबात तुम्हाला येणार नाही, म्हणजे झिरो लेवलचा येईल अगदी. म्हणजे कधी तुम्हाला डॉक्टरचे माज भरायला किंवा कधी ताप आला किंवा काय खाल्लं तरच तुम्ही जर अगदी चांगली काळजी घेता तर त्यासुद्धा गोष्टी होत नाही त्या. तरी पण ह्यातनं जर तुम्ही चालू केलं रेडीपासनं किंवा कालवडीपासनं तरी तुम्हाला एका वर्षात किंवा दहा महिन्यामध्ये तुमचा गोटा नवीन चालू होईल. गोटा नाही चालू करा, दूध नाही काढायचं, तुम्ही विकू शकता. पर हेड किंवा पर रेडी माग कालवडी माग तुम्हाला पंचवीस तीस हजार प्रॉफिट नक्की मिळून जाईल. माझा असं काय मित्र आहे तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन की बाबा माझ्या गावातले जे मित्र आहेत त्यांनी अगदी चालू केलेलं आहे. चालू करून त्यांनी मला कॉल केला होता, बाबा सागर यार मी दोन तीन रे कालवड्या आणल्या तीस हजारात, दोन कालवड्या आणल्या तर मी चालू करतोय किंवा मग चालू होईल किंवा दूध काढणार ना मी विकून टाकीन, असं त्यांचं नियोजन आहे. ते अगदी चांगलं आहे. त्या मग त्यामुळे मी तुम्हाला असं मला सांगावं वाटलं की बाबा तुम्ही सुद्धा ह्या लेवलसुद्धा चालू करत आहे, चालू करा येईल तुम्हाला गोटा त्यासुद्धा. त्यामुळे तुम्ही ध्यान देऊन किंवा व्यवस्थित आपलं नियोजन जर असेल तर तुमचा ह्या लेवलसुद्धा गोटा चालू होऊ शकतो. त्यामुळे कमी भांडवल आहे किंवा काय ह्याचं टेन्शन न घेता फक्त इच्छाशक्ती पाहिजे ती मला चालू करायचं आहे, ह्या लेवलसुद्धा तुम्ही मग चालू करू शकता. तर मित्रांनो आजचं आपलं नियोजन किंवा ही तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ही प्लॅन कसा वाटतो हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व आपल्या नवीन येणाऱ्या व्हिडिओसाठी तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.